श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा अनुभव ऐकून तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. ते दादा म्हणतात, मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. चला तर जाणून घेऊया त्या दादांचा हा अनुभव. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ते दादा म्हणतात, मला 3-4 वर्षांपूर्वी आलेला हा अनुभव आहे. वयाच्या 19 ते 23 वर्षांपर्यंत मी खूप सिगरेट प्यायचो आणि हे माझ्या घरी माहीत नव्हते. एकदा असेच मी रात्री जेवणानंतर सिगरेट ओढून घरी आलो आणि घरी आल्यावर माझ्या आईला माझ्या हाताचा वास आला. तिने मला 2-3 वेळा विचारले की तू सिगरेट ओढली आहेस का? मी आईला नकार दिला. तेव्हा आईने घरातील स्वामी समर्थांच्या फोटोवर हात ठेवून मला शपथ घ्यायला लावली की मी सिगरेट ओढली नाही. मी घाबरून फोटोवर हात ठेवून खोटी शपथ घेतली. दुसऱ्याच दिवशी माझ्या शरीरातील उष्णता वाढल्याने माझे तोंड आले. जवळपास सगळ्या तोंडांमध्ये ते अगदी घशापर्यंत एक पण जागा अशी नव्हती की जिथून उष्णता बाहेर पडत नसेल. मी 7-8 दिवस डॉक्टरांकडून औषधोपचार घेतले तरी मला काहीच फरक पडत नव्हता. मला 10 दिवस खाताना किंवा पिताना खूप प्रचंड त्रास व्हायचा. नंतर मग माझ्या आईने मला स्वामींची माफी मागायला सांगितली. मी स्वामींची मनापासून माफी मागून परत असे वागणार नाही हे वचन दिले. आणि आश्चर्य म्हणजे अवघ्या काही तासातच माझ्या तोंडातील सगळी उष्णता थांबली व माझे तोंड पूर्णपणे चांगले झाले. त्या दिवसापासून मी कानाला खडा लावला आणि परत कधीच स्वामींची चेष्टा केली नाही अथवा खोटे बोललो नाही. मला सुद्धा पहिले स्वामींवर तितकासा विश्वास नव्हता, पण जेव्हा स्वतः अनुभव घेतला तेव्हा माझे डोळे उघडले आणि स्वामी धडासुद्धा शिकवतात आणि भक्तांच्या चुका पदरात सुद्धा घेतात. तर मित्रांनो, माझा अनुभव तुम्हाला कसा वाटला यावर तुमचे मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.